हॅलो स्टुडंट्स, काय मजेत ना? अरे हो, मजेत तर असलंच पाहिजे. मी पण मजेत आहे, कारण आता बारावीला आपल्याला काय करायचे, आजपासून सुरुवात करायची. एक नवीन जोशने आपल्याला काय करायचं, बारावीला स्टार्ट करायचे. मी पल्लवी नेरकर आपल्या सर्वांचं chemistry या सब्जेक्टमध्ये स्वागत करत आहे. बघा बाळांनो, chemistry हा जो सब्जेक्ट आहे हा कंपल्सरी सब्जेक्ट असणार आहे. chemistry कंपल्सरी आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला टोटल किती लेसन्स आहे, सिक्स्टीन लेसन. आणि प्रत्येक लेसनला काय असणार आहे, एक पर्टिक्युलर वेटेज असणार. आणि हा जो आपला पेपर आहे, हा जो कोर्स आहे, तो आपल्याला पेपर किती मार्कचा आहे बाळांनो, सेव्हन्टी मार्क्सचा पेपर आहे. मग ह्या सेव्हन्टी मार्क्सचं जे आपल्याला काय करायचं आहे, रिअरेंज करायचे. मग ह्या प्रत्येक सोळा लेसनला काय आहे, वेगवेगळं वेटेज आहे. मग त्याच्यातला आपण जो पहिला लेसन सुरू करत आहोत तर तो आहे solid state. मग या सॉलिड स्टेटमध्ये, या solid state हा जो लेसन असणार आहे, या लेसनचं जे वेटेज आहे ते थ्री ऑफ फाय. म्हणजे काय आहे मग आता ह्या टोटल जे मार्क्सला जे वेटेज असणार आहे मिनिमम हा तीन मार्काचा असणार आहे आणि हा जो लेसन मॅक्झिमम आपल्याला फाय मार्क्सला विचारला जाणार. मग आता ह्या जो लेसन असणार, ह्या लेसनमध्ये आपल्याला सर्व स्टडी कोणाचा करायचा आहे, सॉलिडचा करायचा आहे. आता सॉलिड असणार आहे तो कशाने तरी बनलेला आहे. आता हा जो पेन आहे हा पण काय आहे, सॉलिड आहे. मग आता हा कशाने बनलेला आहे, तो ऍटमने बनला आहे, आयनने बनलाय का मॉलिक्युलने बनलाय. मग हे जे सर्व आपण जो स्टडी करणार आहोत ते चॅप्टर आपलं कोणतं आहे, मग solid state. मग तो सॉलिड कशाने बनला आहे, तो ऍटमने बनला आहे, आयनने बनला आहे, मॉलिक्युलने बनला आहे. मग सॉलिडचे टाइप्स काय आहे, मग त्याच्यामध्ये कोण कोणते आपण काय बघणार, त्याचे आयन्स आयन्सने बनलेला आहे का तो ऍटमने बनलेला आहे का तो मॉलिक्युलने बनलेला आहे, त्याचा मेल्टिंग पॉईंट काय असणार, त्याचा बॉइलिंग पॉईंट काय असणार. मग हा जो सर्व स्टडी आपण कुठे करणार आहोत या लेसनमध्ये, म्हणजे तो solid state मध्ये. चला मग आपण सुरुवात करूया आपल्या solid state या लेसनला. बघा आता इंट्रोडक्शनमध्ये काय असणार आहे. इंट्रोडक्शनमध्ये आपल्याला बघायचं आहे solid state. आता solid state of matter which is characterized by आता हे strong inter particular strong inter particle force of attraction. आता हे काय असणार, जे solid state असणार आहे. आता हे जे solid state of matter which is characterized by strong inter particle attraction. आता स्ट्रॉंग इंटर पार्टिकल अट्रॅक्शन असणार आहे यांच्यामध्ये, स्ट्रॉंग इंटर पार्टिकल अट्रॅक्शन. आता जो सॉलिड तयार कसा होणार आहे, नुसतं आपण जर सपोज घेतला तर चॉक असेल, आता हा पेन आहे, पेन फक्त काय एकच पार्टिकल आहे का याच्यामध्ये, नाही, याच्यात नंबर ऑफ पार्टिकल्स आहे. मग हे सर्व नंबर ऑफ पार्टिकल कशाने अट्रॅक्ट झालेला आहे, कारण त्यांच्यामध्ये काही inter particle force of attraction आहे. जो काही असणार आहे त्याच्यामध्ये पार्टिकल्स, तर त्यांच्यामध्ये काहीतरी अट्रॅक्शन आहे, काहीतरी फोर्स आहे, म्हणून ते एकमेकांना काय टाइटली पॅक आहे, म्हणून आपल्याला हा काय मिळतोय, सॉलिड मिळतोय. आता याच्यात जर बघितलं सॉलिड Contain a strong interparticle force of attraction. That means मग त्यांना काय असणार आहे? डेफिनाइट शेप असेल, त्यांना डेफिनाइट व्हॉल्यूम असणार आहे. कशामुळे? Due to the interparticle force of attraction. मग अट्रॅक्शन आहे हे आपण दहावीत पण बघितलेलं आहे. Solid have a definite shape and volume. यांचं शेप आणि व्हॉल्यूम चेंज होणार किंवा जर आपण त्याला काय प्रोव्हाइड केलं, स्मॉल थोडस जरी टेम्परेचर जर आपण त्याला प्रोव्हाइड केलं तरी त्याचं काय होणार आहे? शेप आणि व्हॉल्यूम काय होणार? चेंज होणार. आता हा पेन, आपण फक्त एक्झाम्पल पेनच बघूया. पेन, तर पेन कशाने बनलेला आहे? It may be made by atom, it may be made by atom, ion or molecule. आता हा कशाने बनला असेल? ॲटमने बनला असेल, आयनने बनला असेल किंवा मॉलिक्युलने बनला असेल. मग आता ह्या लेसनमध्ये ह्या तिघांना आपल्याला मिळून एकच नाव द्यायचं आहे आणि ते नाव आपल्याला यूज करायचं आहे, ते म्हणजे काय आहे? पार्टिकल्स. काय यूज करायचं आपल्याला? ते नाव पार्टिकल म्हणून याचा यूज करायचा आहे. मग आता आपण काय म्हणतो इंट्रोडक्शनमध्ये काय असणार आहे? Solid have a definite shape and volume. माहितीये, आपण शिकलो आहोत, दहावीला शिकलो आहोत. आणि तो शेप आणि व्हॉल्यूम केव्हा चेंज होणार नाही? ज्यावेळेस आपण काय त्याला थोडस जरी टेम्परेचर प्रोव्हाइड केलं तरी त्याचा शेप व्हॉल्यूम चेंज होणार. आता हे सॉलिड पार्टिकल कशाने बनलेले आहे? They may be made from atom, ion or molecule. आता एवढं प्रत्येक वेगळे प्रत्येक वेळेस ॲटम यूज करणार, आयन यूज करणार, मॉलिक्युल करणार, मग त्याच्यासाठी एक डायरेक्ट यूज करायचा आहे तो वर्ड्स म्हणजे काय आहे? पार्टिकल. जिकडे पार्टिकल आला तिकडे असणार आहे ॲटम, आयन आणि मॉलिक्युल. आता हे झालं आपल्या ह्या लेसनचं इंट्रोडक्शन. आता मग आपलं पुढचं जे आहे ते असणार आहे बघा आता टाइप्स, टाइप्स ऑफ सॉलिड. आता सॉलिडचे टाइप्स हे पण आपण बघितलंय बाळांनो, दहावीला आठवतंय का? अरे मग आठवायलाच पाहिजे ना रे, आता आत्ताच तर झालं आपलं, एक वर्ष पण नाही झालं दहावीला. आता काय आहे मग, काय म्हणतो आपण? Types of solid, types of solid. बघा आता सॉलिडचे दोन टाइप्स आहे, आपण डायरेक्ट डिस्टिंग्विश बघूया बाळांनो. पहिला जो आहे तो म्हणजे असणार आहे क्रिस्टलाइन, क्रिस्टलाइन सॉलिड, आणि दुसरा आहे तो म्हणजे काय? अमॉर्फस सॉलिड. बघा आता डिस्टिंग्विश सायमल्टेनियस आपण दोघांचा स्टडी करूया. कोणता आहे? क्रिस्टलाइन सॉलिड आणि अमॉर्फस सॉलिड. आता ह्या क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये मग क्रिस्टलाइन सॉलिड काय असणार? They are having a regularity, Regularity and periodicity in the arrangement of particle. आता जर पार्टिकल्स असणार आहे एखाद्या सॉलिडमध्ये, मग त्या पार्टिकलचं जे अरेंजमेंट असणार आहे मग ते रेग्युलर असते आणि काय असणार आहे? पिरियॉडिक असणार, म्हणजे ते काय असणार आहे? फिक्स असणार आहे. मग हे झालं आपलं क्रिस्टलाइन सॉलिड. मग अमॉर्फस सॉलिडमध्ये काय, जे पार्टिकल्स कसे असणार? They are randomly. मग हे सर्व कसे असणार आहे? Randomly, randomly arrangement, randomly arrangement of particle. आता ह्या पार्टिकल जे असणार आहे अमॉर्फस सॉलिडमध्ये ते कसे असणार आहे? रँडमली अरेंज असणार. मग आता यांचं अरेंजमेंट फिक्स आहे म्हणजे मग यांना काय असणार आहे? They are having a definite shape and volume, definite shape and volume. आता हे इकडे, दुसरा तिकडे, चौथा इकडे, मग रँडमली मग याला शेप आणि व्हॉल्यूम असणार आहे का? नसणार. मग काय असणार आहे? फर्स्ट झाला हा. Second, they do not have a definite shape and volume, do not have definite shape and volume. मग आता बघा, क्रिस्टलाइन मध्ये जर याचा शेप आणि व्हॉल्यूम जर फिक्स आहे, डेफिनाइट आहे, म्हणजे याचा मेल्टिंग पॉइंट पण काय असणार आहे? हाय, हाय मेल्टिंग पॉइंट. याचा मेल्टिंग पॉइंट हाय असेल. का रे हाय असेल? कारण हे सर्व एकमेकांना कसे टाइटली पॅक आहे. मग जर हे टाइटली पॅक असणार आहे मग त्यांना ब्रेक करायला एनर्जी कशी लागेल रे? जास्त लागेल. हीट काय लागणार? जास्त लागणार. म्हणजे मग त्यांचा मेल्टिंग पॉइंट पण कसा येणार आहे? जास्त येणार. हे कोणासाठी? क्रिस्टलाइन. आता अमॉर्फसमध्ये एक इकडे आहे, दुसरा इकडे, तिसरा इकडे, जर असे पार्टिकल आहे मग त्यांना शेप नाही, व्हॉल्यूम नाही, त्यांना ऍटमला वेगळं करायला एनर्जी काय लागेल? कमी लागेल. म्हणजे मग काय असणार आहे? They do not having a definite melting point, किंवा अजून काय म्हणता येणार आहे त्याला? Low melting point. त्यांचा मेल्टिंग पॉइंट पण काय असणार आहे? कमी असणार. मग आता काय आहे हे सर्व काय आहे? अनआयसोट्रॉपिक. का रे आपण यांना अनआयसोट्रॉपिक म्हणतो? मग आता अनआयसोट्रॉपिक म्हणजेच काय? आता एक्सेप्ट अनआयसोट्रॉपिक काय, एक्सेप्ट काय असणार? पण एक्सेप्ट असणार आहे क्युबिक. आता क्युबिक स्ट्रक्चर काय आहे ते आपल्याला ह्या लेसन मध्येच बघायचे आहे. हे जे क्रिस्टलाइन सॉलिड असणार आहे ते असणार आहे anisotropic except cubic structure. Cubic structure सोडले तर बाकी सर्व क्रिस्टलाइन सॉलिड हे काय असतात आहे? अनआयसोट्रॉपिक. मग आता अनआयसोट्रॉपिक म्हणजे काय असणार आहे की त्यांचा refractive index, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असणार आहे, नंतर असणार आहे त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, नंतर त्याचा असणार आहे electrical conductivity, electrical comma thermal जी कंडक्टिव्हिटी असणार आहे डिफरंट इन ऑल डायरेक्शन. मग आता काय असणार आहे? अनआयसोट्रॉपिक म्हणजेच काय? एक्सेप्ट क्रिस्टलाइन सॉलिड आपण काय म्हणतोय? अनआयसोट्रॉपिक, पण काय सोडलं तर क्युबिक. मग आता क्युबिक काय आहे टीचर, काय आहे हे तर आपल्याला बघायचं आहे ह्याच लेसन मध्ये आपण पुढे बघणार क्युबिक स्ट्रक्चर काय. मग हे क्रिस्टलाइन सॉलिड जर अनआयसोट्रॉपिक आहे, मग अनआयसोट्रॉपिक म्हणजे नेमकं काय असणार की असे काही सॉलिड असतील की त्यांचं रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असणार, इलेक्ट्रिकल, त्यांचं थर्मल कंडक्टिव्हिटी ही डिफरंट असणार आहे इन ऑल डायरेक्शन, चारही बाजूंनी, सर्व बाजूंनी त्याची refractive index, electrical conductivity, thermal conductivity ही कशी असणार? डिफरंट असेल तर त्याला आपण काय म्हणतो? अनआयसोट्रॉपिक. आता हे अनआयसोट्रॉपिक आहे म्हणजे हे काय आहे रे? आयसोट्रॉपिक. हे काय असणार आहे? आयसोट्रॉपिक. मग आयसोट्रॉपिक सर्व जे अमॉर्फस आहे ते सर्व काय आहे? आयसोट्रॉपिक. मग आता आयसोट्रॉपिक म्हणजेच काय असणार आहे? जसं इकडे डिफरंट म्हणतो इकडे काय येणार आहे? सेम. म्हणून तर डिस्टिंग्विश घेतलं ना मी असं सायमल्टेनियसली. काय असणार आहे? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, थर्मल किंवा electrical conductivity is same in all direction, in all direction. आता एक्झाम्पल काय ना, आता एक्झाम्पल लिहायला जागा नाही, आपण इथेच लिहून घ्या. चला आता याचं एक्झाम्पल कसं असणार आहे? मग आता जर क्रिस्टल असणार आहे, for example ice, ice water आहे पण तो सॉलिड आहे, पण तो कुठे येतो आहे? क्रिस्टलाइन सॉलिड मध्ये येतोय, आईस झाला. नंतर salt, N A C L, salt कोणता घेतला आपण? N A C L. नंतर मेटल, मेटल कोणते असणार? तुमचा सोडियम असेल, तुमचा सोनं असेल, तुमचा चांदी असणार आहे. हे जे सर्व कुठे येतात आहे? कुठे येणार? क्रिस्टलाइन सॉलिड मध्ये. आता सोडियम झाला, गोल्ड झाला, सिल्वर झाला. मटेरियल जर आपण बघितले, मटेरियल सुद्धा येतात बाळांनो याच्यात. मग आता मटेरियल्स कोणते असणार आहे? डायमंड, ग्राफाईट, फुलेरिन, हे जे सर्व मटेरियल्स कुठे येणार आहे तुमचे? क्रिस्टलाइन सॉलिड मध्ये. अकरावीला बघितलं असेल ना, कार्बनचे ॲलोट्रॉप्स पुढे आहे आपल्याला तो पॉईंट, छोटासा पॉईंट आहे. मग कार्बनचे ॲलोट्रॉप्स बघितलं तर डायमंड, ग्राफाईट, फुलेरिन, मग हे जे आहे ते सॉलिड आहे. ते कोणते सॉलिड आहे? क्रिस्टलाइन सॉलिड आहे. ओके, मग आता याचं पण एक्झाम्पल, याला राग नको यायला ना, माझं एक्झाम्पल नाही घेतलं म्हणून. मग आता एक्झाम्पल मध्ये काय येणार आहे?
Glass, plastic, silica, S I O two, मग silica, S I O two, quartz, alpha quartz, beta quartz, cristobalite, हे सर्व कुठे येतात आहे तुमचे? सिलिकामध्ये येतात आहे. मग हे झालं काय आपलं अमॉर्फस सॉलिड. परत एक शॉर्ट मध्ये सांगते, क्रिस्टलाइन सॉलिड आणि अमॉर्फस सॉलिड काय असणार आहे. क्रिस्टलाइन मध्ये they are having a regularity and काय म्हणतो periodicity in the arrangement of the particle. Particle म्हणजे काय, आता इथे काय युज करणार? ॲटम्स, आयन आणि मॉलिक्युल्स. मग तो जो सॉलिड आहे तो कशाने बनलेला आहे? तो ॲटमने बनला आहे, आयनने बनला आहे का मॉलिक्युलने, ते आपल्याला पुढे लगेच बघायचं आहे. आता हे पार्टिकल म्हणजे तुमच्या आलं असेल लक्षात, काय युज करतो आपण? ॲटम्स, आयन आणि मॉलिक्युल्स. मग काय अमॉर्फस सॉलिड मध्ये काय, they are randomly arrangement in the particles. सगळे जे पार्टिकल असणार आहे जे अमॉर्फस सॉलिड मध्ये ते रँडमली, एक इकडे, दुसरा इकडे, तिसरा तिकडे, म्हणजे काय असणार आहे? Randomly arrangement. मग आता यांची अरेंजमेंट फिक्स आहे म्हणजे यांना काहीतरी व्हॉल्यूम आहे, फिक्स व्हॉल्यूम आहे, त्यांचा शेपही फिक्स असणार आहे. त्यांचा जर शेप आणि व्हॉल्यूम जर डेफिनाइट फिक्स आहे म्हणजे त्याचा मेल्टिंग पॉइंट पण कसा असणार आहे? जास्त असणार. आणि हे काय आहे रे? अनआयसोट्रॉपिक. अनआयसोट्रॉपिक म्हणजेच काय, आपण काय म्हणतो, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असेल, थर्मल, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, हे कसे असणार? डिफरंट असणार इन ऑल the direction. फक्त कोणाला सोडलं आपण? क्युबिक स्ट्रक्चरला सोडलं. क्युबिक का ते पुढे बघायचं आहे. मग आता काय, do not have a definite shape volume, कारण एक इकडे, दुसरा तिकडे, चौथा तिकडे, म्हणजे त्यांना शेप व्हॉल्यूम आहे का? नाहीये. जर शेप व्हॉल्यूम त्यांचा फिक्स नाही मग त्यांचा मेल्टिंग पॉईंट पण कसा येईल रे बाळांनो? कमी येईल ना. ओके, मग ते काय झाले? आयसोट्रॉपिक. आयसोट्रॉपिक म्हणजेच काय, त्यांचा refractive index, thermal conductivity, electrical conductivity is same in all the direction. मग एक्झाम्पल काय आहे? ग्लास आहे, प्लास्टिक आहे, सिलिका आहे. मग हे सर्व कोणासाठी झालं? अमॉर्फस सॉलिड. मग आता आपल्याला पुढचा पॉइंट बघायचा आहे. <clears throat> आता सॉलिडच आहे, टाइप्स ऑफ सॉलिडच आहे, आपण हे डिस्टिंग्विश विचारलं जातं, explain or distinguish between the crystalline and amorphous solid, दोन मार्कला जेवढं घेतलं आहे ते सर्व पेपरमध्ये लिहायचं आहे, दोन मार्क मग तुम्हाला fix. Now the next point आहे तो म्हणजे आहे आयसोमॉर्फिझम अँड पॉलिमॉर्फिझम. आयसोमॉर्फिझम आणि दुसरा आहे तो म्हणजे काय? पॉलिमॉर्फिझम.
आता आयसोमॉर्फिझम, आयसोमर हा वर्ड गेला असेल ना बाळांनो आपल्याला. आयसोमर म्हणजे आपण काय म्हटलं होतं? The same molecular formula but different structural arrangement, त्याला आपण आयसोमर म्हटलं होतं. आता इकडे काय आहे? सॉलिडसाठी आहे आयसोमॉर्फिझम. मग आता याच्यात असणार आहे सेम क्रिस्टल स्ट्रक्चर. काय असणार आहे? Same crystal structure. आता crystal structure, the compounds or the solid having same crystal structure, two or more solid having a same crystal structure, that is called isomorphism. काय आहे परत लिहून देते व्यवस्थित. Two or two or more solids having same crystal structure. Two or more solids having a same crystal structure, that is called the isomorphism. For example, आता क्रिस्टल स्ट्रक्चर आपण बघूया N A F and C A O. बघा आता दोघांचं स्ट्रक्चर सेम असणार आहे, सोडियम फ्लोराईड, कॅल्शियम ऑक्साईड. आता यांचा जर ॲटॉमिक रेशो जर असेल, आता हे एक एक्झाम्पल आणि एक दुसरं आहे N A N O three and C A C O three. हे फर्स्ट एक्झाम्पल, हे सेकंड एक्झाम्पल. आणि यांचा जो काही ॲटॉमिक रेशो असणार आहे ह्या दोघही सॉलिडसाठी तो कसा असणार आहे? सेम असेल. मग सेम म्हणजे कसा? सोडियम किती आहे? वन आहे. फ्लोरीन किती आहे? वन. म्हणजे हा जो रेशो आहे ॲटमचा तो काय आहे? One is to one. मग याच्यात पण काय आहे? One is to one, calcium one आहे, ऑक्सिजन वन आहे, रेशो किती झाला? One is to one. म्हणजे हे दोघं जे असणार आहे सोडियम फ्लोराईड आणि कॅल्शियम ऑक्साईड, हे दोघं काय झाले? आयसोमॉर्फिझम. आले लक्षात? मग आता इकडे जर सेकंड एक्झाम्पल जर बघितलं, sodium one, nitrogen one, oxygen तीन, रेशो किती आहे? One is to one is to three. तर calcium carbonate one calcium, carbon एक, ऑक्सिजन तीन, काय आहे ratio? One is to one is to three. म्हणजे हे जे दोन असणार आहे सॉलिड ते दोघं एकमेकांचे काय झाले? आयसोमॉर्फिझम. मग आता पॉलिमॉर्फिझम म्हणजे काय? A single substance, single substance having Two or more form. हे कोणासारखं येतंय लक्षात येते का बाळांनो काय सांगते मी? Single substance having two or more form. बघा आता मी एक सो एक्झाम्पल देते तुम्हाला. आपण जर कार्बन बघितला, कार्बन कार्बनचे वेगवेगळे काय आहेत? फॉर्म आहेत. मग त्याला वर्ड्स यूज केला होता तो म्हणजे काय होता रे? ॲलोट्रॉप. काय होता वर्ड्स? ॲलोट्रॉपी. म्हणजे जो पॉलिमॉर्फिझम असणार आहे त्यालाच आपण दुसरा वर्ड कोणता यूज करू शकतो? ॲलोट्रॉपी. खिचडी झाली रे, परत करू आपण. त्यालाच कोणता वर्ड होता आपला? ॲलोट्रॉपी. काय म्हणतो मग आता? Single substances, single substances they are having two or more form. मग आता सिंगल सबस्टन्स कार्बन आहे, त्याचे वेगवेगळे फॉर्म आहेत. कोणते आहेत मग सांगा? डायमंड आहे, ग्राफाईट आहे आणि फुलेरिन. हे काय झाले? कार्बनचे वेगवेगळे फॉर्म झाले. मग ह्या फॉर्मलाच आपण काय म्हटलं होतं रे? ॲलोट्रॉप्स. बरोबर आहे. मग ॲलोट्रॉप म्हणजेच काय असणार आहे तुमचा? पॉलिमॉर्फिझम. आलंय लक्षात? मग आता काय आहे isomorphism? Two or more solids having a same crystal structure and their atomic ratio are also the equal. बरोबर आहे. जो त्यांचा ॲटमचा रेशो तो पण कसा आला पाहिजे? इक्वल आला पाहिजे. तर त्याला आपण काय म्हणतो? आयसोमॉर्फिझम. मग एक्झाम्पल कोणतं आहे? एन एफ आहे, सीएओ आहे. दोघांचा ॲटमचा ratio one is to one, इकडे पण काय आहे वन is to one, इकडे आहे one is to one is to three, one is to one is to three. म्हणजे हे दोघं एकमेकांचे काय झाले? आयसोमॉर्फिझम. हे दोघं एकमेकांचे काय झाले? आयसोमॉर्फिझम. मग पॉलिमॉर्फिझम म्हणजेच काय असणार आहे? सिंगल सबस्टन्स, एक सिंगल सबस्टन्स त्याचे वेगवेगळे डिफरंट दोन किंवा दोनापेक्षा काय असतील जास्त फॉर्म असतील, मग त्याला आपण काय म्हणतो? पॉलिमॉर्फिझम. मग पॉलिमॉर्फिझम याला दुसरा वर्ड आहे, दुसरा मिनिंग आपण त्याला काय म्हणतो? ॲलोट्रॉप्स. मग कार्बन हा एक सिंगल सबस्टन्स आहे, त्याचे वेगवेगळे फॉर्म आहे. मग त्याचे फॉर्म कोणते आहेत? डायमंड आहे, ग्राफाईट आहे, फुलेरिन आहे. म्हणजे आपण यांना आतापर्यंत काय वर्ड यूज केला होता रे बाळांनो? ॲलोट्रॉपी. बरोबर आहे. कार्बनचे ॲलोट्रॉप्स कोणते? डायमंड आहे, ग्राफाईट आहे, फुलेरिन आहे. मग आता वर्ड्स आपल्याला कोणता यूज करायचा आहे? पॉलिमॉर्फिझम. मग कार्बनचे पॉलिमॉर्फिझम कोणते असणार? डायमंड असणार, ग्राफाईट असणार आणि फुलेरिन असणार. येतंय लक्षात? ओके.